Rashtrawadi काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी नगरमध्ये तळ ठोकून आघाडीच्या उमेदवारासाठी व्यूहरचना केली. त्यावेळी राज्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी नांदेड जिल्ह्यातील माहूर येथील रेणुका मातेच्या दर्शनाला धाव घेतली. राधाकृष्ण विखे पाटील आधी हेलिकॉप्टरने शेगावला गजानन महाराजांच्या दर्शनाला गेले होते. शेगाववरून ते माहूरला आले. त्यांनी तेथे मंगळवारी सकाळी देवीचं दर्शन घेतलं आणि आरतीही केली. गेल्या पंधरवड्यात त्यांनी हेलिकॉप्टरने तुळजापूरला जाऊन तुळजाभवानीचं आणि कोल्हापूरला जाऊन अंबाबाईचं पण दर्शन घेतलं. माहूरच्या श्री रेणुका देवीचे दर्शन, महापूजा व अभिषेक करण्यासाठी आज ते येथे आले होते. त्यांचे चिरंजीव डॉक्टर सुजय विखे यांनी बंडखोरी करून भाजपमध्ये प्रवेश केला व ते नगर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडणुकी लढवत आहेत. त्यामुळे विखे पाटील चांगलेच राजकीय कात्रीत सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांनी आज रेणुका देवीचं दर्शन घेतलं आहे. रेणुका देवी ही त्यांच्या कुटुंबाचं कुलदैवत आहे. काही महिन्यापूर्वी सुजय विखे यांनीही सपत्नीक या देवीचं दर्शन घेतलं होतं. आज पत्रकारांनी त्यांना या बंडखोरीबाबत विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी टाळले. मात्र काँग्रेस पक्ष जी जबाबदारी सोपवेल ती पार पाडू अशी ग्वाही त्यांनी देण्यास विसरली नाहीत. आपण देवीला काय मागितले अशी विचारणा केल्यावर विखे पाटील म्हणाले, राज्यातील जनतेला दुष्काळापासून मुक्ती मिळावी असे साकडे घालण्यासाठी मी देवीच्या दर्शनाला आलो आहे.